Latur जिल्ह्यात 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसानं पुन्हा एकदा जोरदार पुनरागमन केलेलं आहे. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये रात्रभर मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडलेला आहे. या मुसळधार पावसामुळे शेतातील पिकांसोबतच अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. तर निलंगा तालुक्यातील उस्तुरी, टाकळी, बडूर मार्गावरील पूल पाण्याखाली गेला. रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं असून प्रशासनानं पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा दिला आहे. लातूरमध्ये पुन्हा मुसळधार पाऊस बरसतोय. मुसळधार पावसामुळे शेतकरी चिंतेत आलेल्या पावसामुळे अनेक रस्तेही जलमय झाल्याचं कळतं. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. सर्वच भागात सध्या मुसळधार पाऊस बरसतोय. पावसामुळे अनेक रस्ते जलमय झाल्याचंही पाहायला मिळतंय. 2 दिवस पावसानं विश्रांती घेतली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी वैभव बालकुंदे. वैभव, पुन्हा एकदा जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे.
नक्कीच रुबीना, आपण पाहिलं तर गेल्या 2 ते 3 दिवसापासून जे आहे ते पावसाने विश्रांती घेतली होती. त्यानंतर परत एकदा हवामान खात्याने दिलेला जो अंदाज होता त्या अंदाजानुसार रात्रभर Latur जिल्ह्यामधील अनेक तालुक्यामध्ये जे आहे ते पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व जे रस्ते जे आहेत ते बहुतांश रस्ते जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. आपण जर पाहिलं तर निलंगा तालुक्यामधला जो उस्तुरी टाकळी बडूर मार्गावरचा जो पूल आहे तो सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे जे शेतकऱ्याचं जे नुकसान झालं होतं त्यामध्ये अजून भर पडलेली आहे. त्यामुळे शेतामधलं जे पाणी ओसरत होतं, पिकामधलं जे पाणी ओसरत होतं ते पुन्हा एकदा जे पीक आहे ते आता पाण्याखाली गेले. त्यामुळे शेतकरी जे आहेत ते आता चिंतेत आहेत. रुबीना.
निश्चित वैभव, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय सर्वच भागात मुसळधार पाऊस बरसतोय. जिल्ह्यातील अनेक रस्ते जलमय झालेले आहेत.
Zee 24 Taas.